नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. राईट घरच्यांच्या बकरा तावडीत सापडलेला आहे. म्हणजे विषय असा झाला की मी पुण्याहून निघालो होतो तेव्हा म्हणले काही काम नाही, ये तू बिंदास ये, फक्त झोपूनच राहायचे. आणि गावाकडे आलो की दुसऱ्या दिवशी लगेच म्हणले चला आपल्याला कांदा भरायला जायचंय. मस्तपैकी ट्रॅक्टर टायली घेतली, आता जायचंय कांदा भरायला, रानातून कांदा आणायचा आहे मस्तपैकी. आता काय सांगावं, काही म्हणा गाड्या ट्रॅक्टर चालवायला लयच मजा येते. बघा साधे टेरिंग असल्याचा फायदा, मनाने स्टेरिंग फिरती. <laughs> त्याच्यात जर हात गुतला ना मध्ये, हात सुद्धा मोडतो. त्याच्यामुळं ह्याला टेरिंगला लय असं स- हलक्या हाताने धरावं लागतं आणि व्यवस्थित फिरवावं लागतं. एक ह्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे हात सुद्धा मोडले तर. आणि हे चालवायला मजा बी वेगळी येते का तर ट्रॅक्टरची पॉवर स्टेअरिंग हा जरा जड असती, मॅन्युअल स्टेअरिंग हलकीच असती बरं का, पण तिला हे डेखूळ वगैरे दगड वगैरे लागलं ना चाकाला तर त्याचा झटका स्टेअरिंग मध्ये आपल्याला जाणवतो. हा आहे आमचा कांदा. काल पाऊस आलता, इतकी तारमळ झाली. थोड्या वेळाने ती क्लिप टाकतो मी. <laughs> आता हे इथून भरून घरापाशी न्यायचं जवळजवळ, म्हणजे दाखायला सोपं जाईल. नाही तर काय होतं, रोजच पावसाचं वातावरण होतंय आणि दाखायला गेलं की पाऊसच गायब होतोय. ओ कोणी काढून लावू न न न न न गड्यांनी मला फसवलं बरं का, पण मला म्हणले काय काम नाही, ये ये ये. आणि हे तर आलं की मला कांदा भराय आणले, सर्दी आली मला ह्यांच्या नादाने. गड्यांनी मला फसवलं, मला म्हणले काहीच काम नाही, ये गावाकडं. <laughs> पुण्यातून निघालो नाही तर वर दोन फोन आले, कुठे शिका आलाय? म्हणले आलोय दौंड मध्ये. सगळं सरसगट भरायचंय का कसं भरायचंय? टायलीत काय व्हायलंय त्या गड्यांनी, मोकळंच येईल का लगेच. गड्यांनी कांद्याचा पैसा दाबून धरलाय. मला म्हणते गाडी घ्यायला पैसे द्या, तर म्हणतात पैसाच नाही. होय मोठो, बघा एवढा कांदा आहे, अजून एवढा चिकलाय. पलीकडल्या रानात लगेच एका महिन्यात काढा येईन. दोघं ते ट्रॅक्टरच्या आडून दिसा. पलीकडे ऊस होता, नुसता पैसाच पैसा आहे. इकडे बी कांदा होता. किती लाखाचा कांदा ऐकलाय आतापर्यंत? चार लाखाचा ऐकलाय. आणि ह्यो चार लाखाचा झाला, आठ लाख तर झालं, गाडी तर वसूल.
ते कर्ज नाही पकडा, ते ते आमचा प्रायव्हेट प्रायव्हेट विषय. चार लाख झालेत ना, मग चार लाख देऊन टाका मला. माणसावानी जवळून घे थोडा. फक्त अर्धी टायली कांदा भरूनच मला असं वाटतंय की बुवा तिकडं शंभर शंभर रुपयांनी भाडे मारलेले परवडून कांदा भराय नको. <laughs> अशी हवा टाईट झाली. इतका काम तर मला चार महिन्यात आला नसेल, एवढा दोनच मिनिटात आलाय. ठीक आहे, चला असू द्या. आता गाडी घेणे लवकर आणि लवकरात लवकर पुण्याला जाणे, इथं काय खरं नाही. बघ बरं नीट आवाज आला का? अरे माझा पडून एक व्हिडिओ काढायला का?
हा व्हिडिओ चाललंय तो सगळं.
अरे व्हिडिओ काढा, गड्यांना दिसू द्या मी ट्रॅक्टर चालवतो म्हणून.
मग सगळ्यांना माहिती आहे.
हा
ते आपलं आधीच व्हिडिओ टाकायचं परत तुम्ही परत परत.
आधीच नंतर टाकताय, तू आता पुढे उभा राहून व्हिडिओ घे मस्तपैकी.
हम्म, चला द्या चप्पल वर.
व्हिडिओ घे ना.
पुढल्या खेपल घेऊ आता.
काही म्हणा गाड्या, पण ट्रॅक्टर चालवायला लयच मजा येते. चार चाकी चालवाय बी येते बरं का मजा. चार चाकी चालवाय कसं आहे, आपली माणसं नसत्यात. ह्याचं कसं ह्या ह्याचा क्लच चार चाकीपेक्षा लय जड असतो. ट्रॅक्टर चालवायची मजा येते ना, ती चार चाकी चालवाय येते. टेप नाही हो ट्रॅक्टरला, नाही तर लय मजा आली असती, काय सांगावं. पंधरा दिवसात लगेच ह्यो कांदा काढायला आलाय. मस्तपैकी गाड्यांच्या तावडीत सापडलोय मी. मला फोनवर म्हणले काय काम नाही, ये गावाकड झोपून राहायचंय फक्त. <laughs> मस्तपैकी गडी तावडीत सापडलाय. लवकरात लवकर गाडी घ्यावं लागन, नाही तर काय खरं नाही. अरे कुणाची काम नाही ते.
लव टाका, लव लव थोडा येऊ द्या फक्त एवढं.
बस करवर
पावडर चांगली टाका जास्त. पावडर टाकता का?
सांग किती पैसे देणार, मी लगेच म्हशी आणतो घरी. काय घेऊन देणार? अरे कोल्फी घेऊन द्यायला लागला का? मी त्याच दुकान विकत घेतोय. तुम्हाला गाडी घ्यायला किती पैसे देतो सांग. हा पण आता मागं सरायचे ना, लगेच म्हशी आणीन मी.
पन्नास हजार. पन्नास हजार द्यायचे असं.
हा मग त्याचा काय उपयोग? असं बी द्यायचे तर तसं बी द्यायचे म्हणले.
जाडी म्हणजे.
घरच्यांनी मला चॅलेंज लावलंय म्हणल्यावर म्हशी न्यावंच लागते ना घरी. थांबा तुम्हाला म्हशी दाखवतो. हो का, ह्या आमच्या म्हशी तशा तीन होत्या आधी, आता दोनच राहिल्यात. ही म्हैस काय नाही करीत. हो का, ही ही लय गरीब आहे आपली. तो का ती ही ही तिची आई आहे, ही मोठी आहे, ही तिची लेक आहे आणि ती लेकच लय आगाऊ आहे. फटकावं लागेल तिला. मारू नको, मार नको, तुला मी सांभाळलंय लहानपणापाशी पासून, मार नको. अयो लय रागाने बघती बो, मार नको, गप वाढू नको. ही म्हैस दिसते का? मार नको. हो का, ही म्हैस दिसते का? ही म्या पाचवी पासून जेव्हा शाळेत जात होतो तेव्हापासून सांभाळलेले आहेत. आधी हीच होती, मग ही जी मोठी बहीण होती ती इकली वाटतं आता, आणि आता ही तिची बारीक आहे, म्हणजे ती मागची म्हैस आहे ती तिची आई आहे आणि ही तिची पिल्लू आहे. तर ती आता मारिती आणि घरच्यांना सगळ्यांनाच मारिती. मी सांभाळली, मला बी काल धावली होती बरं का, पण मी बी जरा डाऊटमध्येच होतो, जर चुकून मारलं फिरलं तर घोटाळा व्हायचं म्हणलं, पण काय करीत नाही ती. म्हणजे मुके जनावर अशी सहजासहजी कुणाला विसरत नाहीत ते. मी तिला कधीच नाही हाणलं, म्हणजे आमच्या घरचे सगळे हाणायचे तिला. मग आता मी तिच्याबरोबर वाडा घेऊन गेलो की ती लगेच अशी म्हणजे प्रेमाने वरडत होती. तर ह्याच्यावर ही सुद्धा गोष्ट सिद्ध होती की मुके जनावर सहजासहजी कुणाला विसरत नाहीत. चल काय, मला सगळ्या प्राण्यांमध्ये म्हैसच असा एक प्राणी वाटतो, तो लय हुशार आहे. गावरान गाय बी असते बरं का, म्हणजे तुम्ही जर म्हैस सांभाळली असेल तर तुम्हीच फक्त तिचे दूध काढू शकता, कोणी बी नाही काढू शकत. तसं गाईचं कसं असतं, जलसी ते आपलं गावरान गाय नाही काढून देत बरं का कोणाला, जलसी गाय कशी कुणाला बी देते काढून, तसं म्हशीचं बी तसंच काम असतं. तिचं पिल्लू जर तिचं दूध पिलं तरच तुम्ही तिचं दूध धार काढू शकता, नाहीतर मग तिचं धार काढायचं म्हणजे हे काढूनच देत नाही ती. हे जे म म्हैस सांभाळतात त्यांना माहीत असेल, म्हशीला पोहायला बी येतं, म्हणजे एकदम हुशार प्राणी म्हणतात ना, हुशार प्राण्यांमध्ये म्हैसीला तुम्ही गण ही करू शकता. चोर आला ना तर म्हैस रातची ओरडती कुत्र्यासारखी. आता आमच्या घरी नाही आला आतापर्यंत चोर, पण असं मी ऐकलंय की बुवा म्हैस चोर आल्यावर माणसांना उठवती, अनोळखी माणूस असल्यावर उठवती. आता ती किती खोटं आहे किती खोटं आहे ती माहीत नाही, पण मला सगळ्या प्राण्यांमध्ये म्हैसच हुशार प्राणी वाटतो. पोहायला येतं कॅनलमध्ये, जरी कॅनलमध्ये नाही सोडली पण मोठ्या खड्ड्यांमध्ये तळ्यामध्ये जर सोडली ना तर म्हैस अशी राईट राऊंड हाणून येते, बुड्या घेती, परत वर निघती. तुम्हाला कधी पावसाळ्यात आलो तर दाखवीन.
आणि अजून एक ए- गोष्ट की म्हैस ज्याच्यावर प्रेम करते ना त्याला कधीच मारित नाही. बैल बी तसं मारित नाही बरं का. बैल तुम्ही सा- तुम्ही बघितलं असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये की बारीक बारीक गुडघे एवढ्याली पोरं सुद्धा असते, ते सुद्धा त्या पायापाशी जातात. तसंच म्हशीचं काम आहे. मी पाचवी सहावीला असताना किंवा त्याच्या अं, लहानपणी असताना आमच्या आजोबाला लय पहिल्यापासूनच अं, म म्हशी सांभाळायची सवय होती. आता माया हातात एक म्हैस द्यायची ते आणि बाकीच्या म्हशी ते घेऊन जायची. मला लय म्हशीचा नाद, म्हैस घेऊन हिंडवायची. तर तेव्हापासून मी म्हशीच्या निम्यात सुद्धा येत नसेल तेव्हापासून म्हशी घेऊन हिंडायचो. मला आजपर्यंत कधीच मारलं नाही तिने. मस्तपैकी आता आंघोळ वगैरे केली, जेवण वगैरे केलं, आता मस्तपैकी आंब्याखाली जाऊन झोपायचंय. लय मस्त झोप लागते आंब्याखाली, एसीची गरज नाही, काहीच नाही, थंड थंड हवा एकदम. चार वाजता झोपायचं, नो टेन्शन. रानात आलो होतो तेव्हा मला विहीर दाखवा. काय होतं की पुण्याला यायच्या आधी मला वाटायचं आमची लयच गरीब परिस्थिती आहे, काय नू अं, लय कष्ट करावं लागते शेतीमध्ये. पण पुण्याला जेव्हा गेलो, जेव्हा अं, अख्खा महाराष्ट्र जवळजवळ फिरून आल्याच्या नंतर मला समजलं की आम्ही किती बागायती क्षेत्रामध्ये आहोत आणि आमची किती आयुष्य आहे. का तर अं, एप्रिल मे सारख्या महिन्यांमध्ये आमच्या विहिरी फुल भरलेले असतात. याची जाणीव मला असं तिकडं संभाजीनगर किंवा इकडं खाली गेल्याच्या नंतर समजली की बुवा तिकडं अं, इतका दुष्काळी भाग आहे. ठ- सगळ्यांना सण पण जेवढा आहे तेवढा की बुवा अं, तिकडल्या भागातून सगळे लोक फक्त पुण्यावर अं, आपली अं, उपजीविका भागवण्यासाठी पुण्याला येतात. तसं आमचं इकडं शेतीवर बी चालू आहे, पुण्याला बी चालू आहे. <laughs> थांबा तुम्हाला विहीर दाखवतो मी आता. हो का, ही विहीर आहे आणि आत्ता एप्रिल महिना चालू आहे आणि ह्याच्या तीन पटीने खाली अं, पाणी आहे. म्हणजे निम्म पाणीसुद्धा नाही हे, म्हणजे पंच्याहत्तर टक्के ही विहीर फुल भरलेली. आणि बघा हिला तर शेवाळ आलंय. म्हणजे बघा इतकी सगळी बागायती शेती असून आता ह्या रानात दरवर्षी ऊस असतो बरं का. ह्या वर ह्या रानात कांदा केला ह्या वर्षी आणि हा पण कांदा अं, महिन्या पंधरा दिवसात काढायला येईन. हा कांदा आहे, पुढच्या रानात बी कांदा आहे, पलीकडच्या रानात अं, गहू होता तो काढलाय आता. ते आंब्याची झाडं दिसत हो असतील तुम्हाला. म्हणजे सगळं जवळजवळ बागायतीचे उन्हाळ्यात सुद्धा, तरीसुद्धा एवढं पाणी आहे. तसं म्हणा कॅनल गेलेलं आहे आमच्या गावातून, त्याच्यामुळे ही एवढी चांगली अवस्था आहे आमची. पण बऱ्याच लोकांची वाईट अवस्था आहे. आणि ही ह्याची जाणीव मला पुण्याला आल्यावर चांगली झाली. का तर हम्म, हिथं असल्यावर काय वाटायचं किंवा काय नाही खरं शेतकऱ्याचं ह्याचं त्याचं, पण पाणी असल्यावर भरपूर गोष्टी होऊ शकतात. पाणीच नसल्यावर डोकं बंद पडतं. हे बघा आमच्या आंब्याला आलेल्या कैऱ्या, इतक्या गोड कैऱ्या आहेत ह्या. आता मी जेवण केलं नाही, तुम्हाला खाऊन दाखवली असती. किती मस्त कैऱ्या आहेत. पुण्यात तर डायरेक्ट आंबे विकायला आले तर आमच्या तर अजून कैऱ्याचे आहेत बुवा, कवा पिकायच्या बुवा.
आमचा दरवर्षी तीन चार एकर ऊस असतो, जास्त बी असतो कधी कमी बी असतो, पण ह्या वर्षी एक एकरच केला वाटतं घरच्यांनी. का तर मीच आत्ता रानात आलो आहे. दरवेळेस काय व्हायचं, गाडी घेऊन यायचं, दोनच दिवस गावाकडं राहायचो आणि लगेच पुण्याला निघून जायचो. पण आता गाडीच नाही, त्याच्यामुळं <laughs> गाड्यांनी रानात असं चांगलं पिंगू पिंगू घेतलं आहे मला. पण ठीक आहे, चला असू द्या. आता म्हणजे जवळजवळ ह्या रानात बी कांदाच होता आणि ह्या रानात बी कांदाच आहे, म्हणजे जवळजवळ चार एकर कांदा आहे म्हणायचं. <laughs> आम्ही कांदा लावला की कांद्याच्या बाजारात खाली येतात, आमचा कांदा नसला की कांद्याला मोकार बाजार, असं अशी सिच्युएशन चालू आहे सध्या. मी असं का म्हणलो की बुवा पुण्याला गेल्यावर गोष्टीची जाणीव होती का, तर हिथं असलो ना आधी आपल्याला मला असं वाटायचं की बा आपण शेतकरी म्हणल्यावर लयच आपण थर्ड क्लास क्वालिटीत येतो, गरीब परिस्थितीत येतो. पण शेतकरी बी कमी नसतो मित्रांनो. का तर माझे बारा एकर बागायती क्षेत्र आहे आणि पाणी असल्यावर जमीन असल्यावर काही पण करू शकतो माणूस. तसं पुण्यामध्ये काय खरं नाही, भाड्याने फ्लॅट, सगळं भाड्याने, सगळं विकत घ्यायचं आणि पार्किंगला सुद्धा जागा नसते. तो माणूस म्हणला आमच्या दुकानासमोरून गाडी काढता काढावंच लागते आपल्याला. तसं इथं कोण म्हणावं नसतं, म्हणायला नसतं की आपल्याला इथं काय असं करतो तिथं काय तसं करतो. पण कसं आहे, शेतीची हाताने आपण किंमत कमी करून घेतो. मला तर असं वाटायचं की बुवा शेती करायला का करणारा माणूस काय नाही खरं, पण आता एवढं सगळं बारीक विचार केला तर शेती नाही ऐकत बरं का, फक्त कष्ट करावं लागते. आणि कसं आहे, निसर्ग साथ देत नाही, कोणत्या टायमिंगला पाऊस, कोणत्या टायमिंगला वारा, असं होतं ना. आमच्या गावातला एक सुद्धा माणूस पुण्याला नाही, मीच असा नमुना प्राणी आहे की तो पुण्याला आहे. इतकी सगळी शेती म्हणजे माझं काय तसं मला एवढं शेतीतलं काम बी जमत नाही बरं का, असं जड काम. तसे आमचे मोठं ते आपले छोटे बंधू आमचे फादर करतात सगळं शेतीतलं हँडल. मी काय आपला फक्त ही गावाकडं असलो तरी गुरांचं, मशीनचं किंवा ट्रॅक्टरचं सांभाळायचो. मी शेतीत एवढं जास्त काम केलेलं नाही. आणि मला लय जीवावर येतं ती कांदा उ उन्हात बसून काटायचं आणि ती सावलीला बरं आहे आपलं, त्याच्यामुळे नो टेन्शनमध्ये आता सावलीला बसलोय मी. मी ज्या वर्षी पुण्याला जाणार होतो ना त्याच्या आदल्या वर्षी आमचा तीन का चार एकर कांदा होता. त्या वर्षी इतका वैताग यायचा मला, हे कांदा का अख्खा कांदा काढू लागलो मी, काटू लागलो. जे लोक कांद्याचे जे कांदा लावतात त्यांना माहिती आहे, कांद्याला एक कांदा पाच का सहा वेळा हातात घ्यावा लागतो, तो लावतानी, परत खुरापतानी, परत ते काटतानी, त्याचे ही परत ते ते ह्याच्यात वखारीत लावा, परत पाऊस आला की मोकार काळा आभाळ झालं की आला रे पाऊस आला चला झाकायला, झाकल्याच्या पुढं पाऊसच येत नाही, परत उघडा कांदा. हे जे कांदा लावतात त्यांना चांगलं माहीत असं नाही किती झंझट असते. परत कागद हात आणतील, लय इतका वैताग यायचा तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं मग मी म्हणलं शेतीत काय खरं नाही आपलं, आपल्याला काय जमत नाही, चला पुण्याला. त्याच्यामुळं मी गेलो पुण्याला.
पुण्याला बी नवीन नवीन मजा वाटते, पण कसं आहे पुण्याचं आयुष्य एक किंवा सिटीतलं आयुष्य एक दगदगीचं आयुष्य असतं. जे ठराविक लोकांना चांगलं आयुष्य भेटतं, जे परमनंट जॉबला आहेत किंवा ज्यांना कंपनी चांगल्या पॅकेजवरती येतं. नाही तर किरकोळ पगारावर पुण्यासारख्या ठिकाणी टिकून राहणं फार अवघड आहे. आतापर्यंत आमच्या गावातून किंवा बरेच लोक पुण्याला जातात, दोन चार वर्ष राहतात, परत माघारी येतात. तसं मी अजून हाय टिकून, तरी मला काही काही लोक म्हणतात आला वय माघारी, नाही म्हणलं परत जाणार आहे, नका टेन्शन घेऊ. <laughs> बरेच लोक वाटच बघून येत कवा माघारी येतोय, म्हणजे आम्ही याला नाव ठेवायला. पण मी बी सगळ्यांना सांगून ठेवलंय की माघारी येणारच नाही, आलो तरी तुमच्यापेक्षा जास्त पगार कमवून येईन, म्हणजे नावं ठेवायला नाही जमणार. असंच फोन फोनमध्ये सहा महिने अगोदर आम्ही एक स्टेटस ठेवला होता व्हॉट्सअपला की बुवा दोन हजार सत्तावीसपर्यंत इनोवा क्रिस्टा घेईन म्हणून. त्यावेळेस मला वाटत होतं की बुवा मी चांगले पैसे आता बी तसं कमवू शकतो, घेऊ शकतो बरं का. पण विषय काय आहे की पण ती गाडी घेतल्यावर आम्हाला ती वसूल करूच तर सुट्टी नाही द्यावं लागायची. तसं बारकी गाडी घेतल्यावर एवढं टेन्शन नाही, आपण कसं बी हँडल करू शकतो. आता मोठ्या गाडीत एवढं कॉन्टॅक्ट नाही, काय नाही काय नाही. माझं ती स्वप्न होतं इनोवा क्रिस्टा घ्यायची, बघू नंतर कधीतरी. पण आता त्या त्या गोष्टीवर मला लय टोमणे पडते, तुम्ही इनोवा क्रिस्टा घेणार होता, काय झालं? <laughs> मित्रांनो काय बी म्हणा गाड्या, पण जी डिझेल स्विफ्टला गाडी चालवाय मजा आहे ना ती कुठल्याच गाडीला नाही. आज इतक्या दिवस मी सीएनजी स्विफ्ट चालवली, पण ही अशी शंभरच शंभर दीडशे जाते. काय आता काय हो आता ऍक्सिलेटर दाबूच तर धमकी, आणि आता वरून काळ्या काचा ते धिंगाणा उडवला नुसता. आता अर्जंट एका ठिकाणी जायचंय म्हणून थोडी गाडी पळवतोय मी, पण सीएनजी गाडीने इतकी रनिंग कवाच तुटत नाही. स्विफ्ट गाडी म्हणजे हे डिझेल आहे आणि प्रायव्हेट गाडी आहे, तर <laughs> इतकी गाडी पळती की बुवा. हे बघा डिझेलच आहे फक्त. आता मजा बघा ही किती, आता हे मोठा रोड नाही बना, दोन हजार आरपीएम जशी क्रॉस करते ना गाडी तशी एकदम बम घेते. आता एका ठिकाणी अर्जंट जायचंय म्हणून मी ही गाडी पळवतोय बरं का. पण ही जर गाडी परमिट मध्ये चालू असेल ना तर मी हजार आणि दोन हजार किलोमीटरला तर असं कटाळणारच नाही. सीएनजी गाडीच्या तुलनेमध्ये ह्या गाडीला फार कमी गिअर चेंज करावा लागतो. वीसच्या स्पीडला जर आपली गाडी असेल ना सीएनजी तर त्याला सेकंड गिअर करावाच लागतो, थर्ड गिअरला वडीत नाही. ही थर्ड गिअरला जाणवत सुद्धा नाही वीसची स्पीड लोडवर गाडी आली म्हणून, इतकी सहज वडी ती. म्हणजे इतका फरक आहे डिझेल गाडीत आणि सीएनजी गाडीत. ही गाडी चालवल्याच्या नंतर मला समजतंय की बा काय एवढी डिझेल स्विफ्ट मार्केटला चालली होती. आता डिझेल गाडीचा तसं माझं जास्त संबंध नाही, पण मित्रांच्या वगैरे असं चालून असं वाटतं की बुवा डिझेल गाडीच पाहिजे होती का, तर चालवायचा लय ताप वाचतो इतका. ते सीएनजी गाडीला आला स्पीड ब्रेकर काढा गिअर, वाढली स्पीड टाका गिअर, म्हणजे ह्या कुठं लय असतात. आणि आता तर मी थ्री सिलेंडरची गाडी घेतोय, तर आता काय व्हायचं माझं काय माहिती. पण ही गाडी म्हणजे खरंच गाडी म्हणावा एन्जॉय ड्रायव्हिंग कशाला म्हणायचं ना, तर ही डिझेल स्विफ्ट चालून बघायची. तिसऱ्या गिअर गाडी, तिसऱ्या गिअर मध्ये गाडी आहे आणि बिना ऍक्सिलेटर देता गाडी चालली आणि असं जाणवत सुद्धा नाही की बा गाडी लोडवर आली. म्हणजे हो का, ऍक्सिलेटर दिलेलं नाही मी, हो का, असं जाणवत सुद्धा नाही. हो, मला ब्रेक दाबावा लागतोय कदा का बा. <laughs> म्हणजे ह्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की आपली गाडी जर तिसऱ्या गिअरला जर ऍक्सिलेटर नाही धरला तर काय होईल ते तुम्हाला बी माहिती. हो का, ऍक्सिलेटर धरलेला नाही तरी बी गाडी वीसच्या स्पीडने चालली आहे. आणि आता मी जर गाडी पळवायची म्हणली ना तर हाई हाई इथून उचलीत. हो का, गिअर बदलला नाही बरं का. हा हो का, पळवली हाई या कंडिशन मध्ये गाडी पळली. म्हणजे टॉर्कची पॉवरची तुम्ही ह्याच्यावरून अंदाज लावू शकता. एवढी गाडी ताणून सुद्धा ही चोवीस पॉईंट दोनचा अवरेज एस फुल एसी वरती दाखवत आहे. एवढी गाडी ताणून गावाकडच्या रोडला, तर मग ह्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की ही गाडी किती पोर्टेबल होती. सरकारने डिस्कंटिन्यू करायला भाग पडली ती गोष्ट वेगळी, पण <laughs> मला नाही वाटत परत अशी गाडी मार्केटमध्ये येईन. जरी आली तरी ह्या तोडीची गाडी येणार नाही इतकी पिकअप घेणारी. आली तरी त्याला म्हणजे समजा इलेक्ट्रिक येऊ शकते इतकी पिकअप घेणारी, पण तिचे बी काही ना काही काही ना काही कॉम्प्रोमाइज राहणारच आहे. तसं ही जर राईट व्हॅल्यू फॉर मनी असायची ही गाडी एक गाडी का तर एवढी गाडी पळवल्याच्या नंतर मला गव्हर्नमेंटला पण एक विनंती राहील की बुवा परमिट गाड्यांना तुम्ही ऐंशी लॉक आहे ना त्याच्या जागी निदान शंभर तरी करा. का तर ऐंशीची आता ही गाडी मला शंभर एकशे वीसच्या स्पीडने पळवल्याच्या नंतर जर ऐंशीला आणली ना तर असं वाटतं का म्हणजे पहिल्या दुसऱ्या गिअरमध्ये चालू आहे का काय काय कळा नाही. म्हणजे ऐंशीची स्पीड इतकी कमी आहे आणि तुम्हाला सांगतो शंभर एकशे वीसच्या जर स्पीडने गाडी पळवली ना तर इतकी रनिंग उरकते पटापट. आणि परमिट गाडी नाही लाज आणि आपल्याला ऐंशीच्या स्पीडने पळवावं लागते. <laughs> म्हणजे आता काय सांगू, तुम्ही काय बी म्हणा गाड्या, पण काळ्या काचा केलेली गाडी चालवायला लईच मजा येते. काय होतंय, एसी एक वरच दोन वर करायची गरजच नाही, अजिबात गरमी जाणवतच नाही आतमध्ये. नाहीतर इतक्या दिवस आमची गाडी सगळीकडून ओपनच होती, काय परमिट गाडी असल्यामुळे कुठं काय ब्लॅक फिल्मिंग वगैरे करता येत नाही. त्याच्यामुळं काय होतं की बुवा नॉर्मल जरी गरमी असली तरी ती सगळीची सगळीच आतमध्ये येते. आता भयानक एक दोन असे एक दोनच्या टायमिंगमध्ये अशी गरमी असते खतरनाक, आणि अशा पिरियडमध्ये माझी गाडी एक तास अशी उन्हातच उभी होती तरी बी काय गरम झाली नाही जेवढी माझी आधीची गाडी होत होती. <laughs> हा, या गाडीला फुल ब्लॅक फिल्मिंग केलेलं आहे, आता आतून ओळखू येते का नाही काय माहिती, पण केलेलं आहे काळे फिल्मिंग सगळीकडं. त्याचा फायदा इतका होतोय की बुवा मला दोन वर एसी करायची सुद्धा गरज नाही पडत, की बुवा सगळं थंड वातावरण राहतंय आतमध्ये.
आता वाजले साडेआठ आणि पुण्याची सवय आम्हाला चोवीस तास लाईटीत राहायची, इंटरनेटमध्ये राहायची आणि गावाकडं आज लाईटच गेली आणि आज नेमकंच माझ्याकडे गाडी बी नाही चार्जिंग करायला. दरवेळेस लाईट गेल्यावर मी गाडी चार्जिंग करीत असतो. आता मोबाईलला चार्जिंगच नाही, लाईट बी नाही, असं म्हणजे श्वास दाबून धरल्यासारखं झालं. ए, लाईट बंद का केली? मी एकच बॅटरी चाललंय जेवण. नंतर आता गपचूप झोपायचं, मोबाईलला चार्जिंग नाही, काहीच नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.